विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या नवोदयवाला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण मापन या घटकावरील स्वाध्याय सात पॉईंट चार अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्या मॅसेजमध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. आज आपण स्वाध्याय श्रेया प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय सात पॉईंट चार अभ्यासणार आहोत. मापन या घटकावरील हे स्वाध्याय आहे. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? एका बैलगाडीत पाव क्विंटल साखर, पाऊण क्विंटल रवा, दहा किलोग्रॅम पोहे व ज्वारीच्या प्रत्येकी अडीच किलोग्रॅम वजनाच्या चार बाग बॅगा, म्हणजे अडीच किलो वजनाच्या चार बॅगा, एका बॅगचं वजन अडीच किलो भरले तर त्या सर्वांचे एकत्रित वजन किती? त्या सर्वांचे एकत्रित वजन किती पहा. सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल? पाव क्विंटल, पाव क्विंटल म्हणजे पंचवीस किलोग्रॅम ही काय आहे? साखर आहे. त्यानंतर पाऊण क्विंटल, पाऊण क्विंटल, पाऊण क्विंटल किती होतं? पंच्याहत्तर किलो होतं, पंच्याहत्तर किलोग्रॅम का आहे? हे रवा आहे. दहा किलोग्रॅम पोहे, हे दहा हे किलोग्रॅममध्ये दिले, हे का आहे? दहा किलोग्रॅम पोहे. त्यानंतर ज्वारीच्या प्रत्येकी अडीच, अडीच म्हणजे दोन दशांश चिन्ह पाच गुणिले चार बरोबर हे काय होते? दहा किलोग्रॅमच होते ह्याचं वजन. हे ज्वारीचं एकत्रित वजन आहे. मग या सर्वांचे आपल्याला काय करायचे? बेरीज करायचे. पाच आणि पाच दहा, दहाला शून्य, हातच्याला एक, दोन आणि हातच्या एक तीन, तीन आणि सात दहा, दहा आणि दोन बारा, एकशे वीस किलोग्रॅम हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? एकशे वीस किलोग्रॅम हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न, वेळ कमी आहे, बारा प्रश्न घ्यायचेत. नंतर सात वाजता आपली काय आहे? बुद्धिमत्तेची तासिका आहे.
बारा लिटर दुधाच्या कॅनमधून पंचवीस मिली लिटरचे पॅकेट तयार करायचे असल्यास किती पॅकेट तयार होतील? हे लिटर दिले, हे मिली दिले, दोन्हीही एकाच एककात नाही, करून घ्या. आपल्याला माहिती आहे का आहे, एक लिटर मध्ये एक हजार मिलीलिटर असते, एक हजार मिलीलिटर असते. मग बारा लिटरची करा, बरोबर बारा हजार मिलीलिटर. तर मग आपल्याला काय करायचं, या बारा हजार लिटरचे पंचवीस मिलीचे एक पिशवी पंचवीस मिलीची बनवायचे. तर हे बारा हजार भागिले पंचवीस करा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, वीस उरले दोनशे झाले, पंचवीस आठ दोनशे शून्य, चारशे ऐंशी बॅग, सॉरी बॅग नाही पॅकेट तयार होतील. किती? चारशे ऐंशी पॅकेट तयार होतील. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, प्रश्न क्रमांक तीन. सहा किलोग्रॅम अधिक दोन हजार ग्रॅम अधिक दोन चोवीस हजार मिलीग्रॅम बरोबर किती हेक्टोग्रॅम? तर पहा, सगळ्यालाच आपण हेक्टोमध्ये रूपांतर करू. हे milli, centi, deci, gram, deca, hecto आणि हे किलो. सर्वप्रथम काय दिले? सहा किलो. त्याला कशात रूपांतर करायचे आपल्याला? हेक्टोमध्ये, म्हणजे हेक्टोपर्यंत शून्य द्या. त्याच्यानंतर हे दोन हजार ग्रॅम आहे, किती आहे? दोन हजार ग्रॅम, लहान आहे, त्याला मोठ्यामध्ये रूपांतर करायचे. हे भागिले शंभर येईल, इथं गुणिले दहा येईल. त्यानंतर चोवीस हजार मिलीग्रॅम आहे, त्याला आपल्याला हेक्टोमध्ये रूपांतर करायचे. पहा, मग आता इथं काय येईल, हे मोठ्याकडून लहानाकडे चाललो, सहा गुणिले दहा बरोबर साठ हेक्टोग्रॅम आलं. इथं काय होईल, ह्या दोन हजारला शंभरनं भाग घालावा लागेल, हे दोन शून्य कटले, का आलं हे वीस ग्रॅम आलं, हे वीस हेक्टोग्रॅम आलं. त्यानंतर इथं हे चोवीस हजार मिलीग्रॅम आहे, त्याला त्याचा छेद काहीच नाही म्हणजे एक आहे. एक दोन तीन चार पाच शून्य द्या ह्याच्या पुढं, तीन चार पाच, हे तीन शून्य कटले, हे तीन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, दशांश इथं आला शून्य दशांश चिन्ह दोन चार, हे चोवीस हजार मिलीग्रॅमचं काय आलं शून्य दशांश चिन्ह दोन चार हेक्टो आलं. मग ह्याचा दशांश कुठं आहे, इथं आहे, मग ह्याचाही दशांश इथं येईल, हे चोवीस बेरीज करा, हे दोन चार दशांशाच्या खाली दश शून्य आठ, काय आलं ऐंशी दशांश चिन्ह दोन चार हेक्टोग्रॅम हे उत्तर असेल. ऐंशी दशांश चिन्ह दोन चार हेक्टोग्रॅम हे उत्तर असेल. आलं. चला प्रश्न क्रमांक चार का आहे, पंचवीस मिनिटे अधिक पंचवीस मिनिटे अठ्ठेचाळीस सेकंद बरोबर किती तास? तर पहा आपल्याला काय करावं लागेल, हे मिनिट आहेत, हे सेकंद आहेत, मग आपण काय करू, एक मिनिट बरोबर साठ सेकंद, एका मिनिटात किती सेकंद असतात, साठ सेकंद असतात. तर या पंचवीस मिनिटाचे सेकंद करू, पंचवीस गुणिले साठ, पंचवीस सख्ख एकशे पन्नास आणि हे शून्य, एक हजार पाचशे सेकंद आणि हे अठ्ठेचाळीस सेकंद, एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस सेकंद झाले हे सगळे. आपल्याला ह्याला तास विचारले, सोपा प्रश्न आहे. एक तास बरोबर तीन हजार सहाशे सेकंद होते ते एका तासामध्ये. मग आपल्याला एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस सेकंदाचे तास करायचे, एक एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस भागिले तीन हजार सहाशे. आता हे आठ आणि चार बारा, बारा आणि सहा अठरा, तीन किंवा नऊ न विभाग जाते, नऊ चौक छत्तीस, शून्य शून्य, नऊ एक नऊ, पंधरामधून नऊ गेले सहा उरले, चौसष्ट झाले, नऊ सत्त त्रेसष्ट, एक उरला, नऊ दुनी अठरा, चार न भाग जाते का ह्याला, जाते, चार एक चार, शून्य शून्य, चारी चौक सोळा, सतरामधून सोळा गेले एक उरले, बारा झाले, चार त्रिकम बारा, काय आलं त्रेचाळीस छेद शंभर, हे दोन शून्य कटले, दशांश दोन अंक सोडून आला शून्य दशांश चिन्ह चार तीन तास. तासामध्ये ह्याचं रूपांतर अशा पद्धतीनं करायचं. आलं का लक्षात? हा प्रश्न असा सोडवायचा. अगोदर ह्या मिनिटाचे सेकंद केले, एकूण सेकंद भागिले तासामध्ये रूपांतर म्हणले म्हणून एका तासामध्ये तीन हजार सहाशे सेकंद, हे एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस सेकंदाला तासामध्ये रूपांतर करायचे म्हणून तीन हजार सहाशे न भाग घातला, किती आलं त्रेचाळीस शून्य दशांश चिन्ह चार तीन तास हे उत्तर येईल. आलं. पुढचा प्रश्न पाच दशांश चिन्ह सहा, हे पहा पाच दशांश चिन्ह सहा किलोग्रॅम वजा चारशे पन्नास ग्रॅम. सोपा आहे लय प्रश्न. कसा आहे? हे किलोग्रॅममध्ये दिले, हे ग्रॅममध्ये दिले. मग आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे? एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम. मग हे पाच दशांश चिन्ह सहा गुणिले एक हजार म्हणजेच हे छप्पनच्या पुढं तीन शून्य द्या, एक अंक सोडून दशांश, म्हणजे हे काय झालं पाच हजार सहाशे ग्रॅम. मग आता हे पाच हजार सहाशे ग्रॅम वजा चारशे पन्नास ग्रॅम, शून्य दहामधून पाच गेले पाच राहिले, पाचमधून चार गेला एक, पाच, काय राहिलं पाच हजार एकशे पन्नास ग्रॅम. एकतर पर्यायात असा असायला पाहिजे किंवा ह्याला पर्यायामध्ये आपण हे पाच हजार एकशे पन्नास एका किलोमध्ये एक हजार ग्रॅम असतात म्हणून एक हजारनं जर भागलं, तीन शून्य कटले, दशांश इथं आला पाच दशांश चिन्ह एक पाच शून्य किलोग्रॅम किंवा पाच दशांश चिन्ह एक पाच किलोग्रॅम असंही पर्याय असू शकतो. आलं? काय अवघड आहे का? काहीच अवघड नाही, सोपे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न नऊ वीस ए एम ला सुरू झालेला सामना चार पंचेचाळीस पी एम ला संपला तर सामना किती वेळ सुरू होता? पहा, ए एम म्हणजे आफ्टर मॉर्निंग, म्हणजे ही सकाळची वेळ असते आणि पी एम म्हणजे ही दुपारची वेळ असते. ही दुपारी बारा नंतरची वेळ असते, दुपारी बारा नंतर, आणि हे दुपारी बारा अगोदरची किंवा पूर्वीची. तर पहा, हे नऊ वीस ए एमचा अर्थ हे नऊ वीस सकाळी आणि चार पंचेचाळीस पी एमचा अर्थ हे चार पंचेचाळीस दुपारचे वाजलेत. तर सामना किती वेळ चालला? तर हे बाराच्या नंतरचे जे आहे ह्याला काय करू आपण, चोवीस तासी घड्याळात रूपांतर करा. ह्याला रूपांतर करा. काय होतं चोवीस तासीमध्ये सोळा पंचेचाळीस होते हे. मग सोळा पंचेचाळीस वजा नऊ वीस, वजा बाकी करा, सोपं जाते आपल्याला चोवीस तासी घड्याळात रूपांतर केल्यावर. दुपारी बाराच्या नंतरचा वेळ हा चोवीस तासी घड्याळामध्ये एक वाजले म्हणजे तेरा वाजले, दोन वाजले म्हणजे चौदा, तीन वाजले म्हणजे पंधरा आणि चार वाजले म्हणजे सोळा, सोळा पंचेचाळीस आलं. हे पाच, चारमधून दोन गेले दोन, सोळामधून नऊ गेले सात. काय झाला हे सामना सात तास पंचवीस मिनिटे चालला. सात तास पंचवीस मिनिटे एवढा तो सामना चाललेला आहे. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. सुरेश तीनशे पन्नास किमीचे अंतर सात तासात पूर्ण करतो. जर त्याला दोन तास लवकर प्रवास पूर्ण करायचा झाल्यास गाडीचा वेग ताशी किती किमीनी वाढवावा लागेल? पहा, सुरेश काय करतंय, तीनशे पन्नास किलोमीटर हे अंतर सात तासात पूर्ण करते. मग त्याला हे एक तास एका तासात जर पूर्ण करायचं असेल तर हे सॉरी एका तासाचा वेग काढू आपण, ताशी वेग काढू. एक सात तासात तीनशे पन्नास किलोमीटर, तर एका तासात किती? हे तीनशे पन्नास भागिले सात गुणिले एक, साता पाचा पस्तीस शून्य. हे ताशी त्याचा वेग किती आहे? पन्नास किलोमीटर आहे. ताशी वेग किती आहे? पन्नास किलोमीटर प्रति तास. एका तासात पन्नास किलोमीटर आलं. त्यानंतर पुढं काय म्हणतंय, दोन तास लवकर जायचे. अगोदर त्यानं सात तासात चालतं, आता त्याला दोन तास लवकर म्हणजे पाच तासात पूर्ण करायचे त्याला. हे किती? तीनशे पन्नास किलोमीटर अंतर. तीनशे पन्नास भागिले सात करा, पाच सत्तर पस्तीस. त्याला वेग किती ठेवावा लागेल? ताशी सत्तर किलोमीटर. पूर्वी तो चालता पन्नासनं, आता जावं लागेल त्याला सत्तरनं. तर वेग, गाडीचा वेग ताशी कितीने वाढवावा लागेल? सत्तर वजा पन्नास बरोबर वीस किमी प्रति तास वेग वाढवावा लागेल, वाढवावा लागेल. आलं का लक्षात? वीस किमीनं वेग वाढवावा लागेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पाच मॅट्रिक टन पाच मॅट्रिक टन, पाच मॅट्रिक टनाचे किलोग्रॅम म्हणजे किती? पहा, आपल्याला माहिती आहे एक हजार ग्रॅमचा एक किलोग्रॅम होते, बरोबर आहे. एक हजार ग्रॅमचा एक किलोग्रॅम होते. मग शंभर किलोग्रॅमचा एक क्विंटल होते, एक क्विंटल, शंभर किलोग्रॅमचा एक क्विंटल होतो. आलं का लक्षात? त्यानंतर दहा क्विंटलचा एक टन होते, दहा क्विंटलचा एक टन, किंवा या दहा क्विंटलचा किलोमध्ये जर रूपांतर केलं तर एक हजार किलोग्रॅम होते. दहा क्विंटलमध्ये एक हजार किंवा सॉरी एक टन, एका टनामध्ये एक हजार किलोग्रॅम असते. मग आपल्याला काय विचारलेलं आहे इथं? पाच मॅट्रिक टनाचे किलोग्रॅममध्ये रूपांतर करा. मॅट्रिक, एक मॅट्रिक टन म्हणजेच एक हजार ग्रॅम, एक हजार ग्रॅम. मग पाच मॅट्रिक टन बरोबर हे पाच गुणिले एका मॅट्रिक टनामध्ये एक हजार, मग एक हजार न गुणलं तर काय येते? पाच हजार किलोग्रॅम येते. उत्तर काय येते? पाच हजार किलोग्रॅम आलं. अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा, अवघड काहीच नाही. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक नऊ, चार तास एकोणपन्नास मिनिटे अधिक दोन तास छत्तीस मिनिटे बरोबर किती? चार तास एकोणपन्नास मिनिटे अधिक दोन तास छत्तीस मिनिटे बरोबर किती? पहा, हे चार तास एकोणपन्नास मिनिटे अधिक दोन तास छत्तीस मिनिटे बरोबर किती? नऊ सहा पंधराला पाच, हातच्याला एक, चार आणि तीन सात आणि एक आठ, हे पंच्याऐंशी मिनिटे झालं. नऊ सहा पंधराला पाच, हातच्याला एक, चार आणि तीन सात आणि एक आठ, पंच्याऐंशी मिनिटे आणि चार आणि दोन सहा, सहा तास पंच्याऐंशी मिनिटे. पण आपल्याला माहिती आहे, का माहिती आहे? एका तासामध्ये साठ मिनिटे असतात. सा एकोणसाठ मिनिटे झाली की पुढचा तो तास येतो. पण इथं पंच्याऐंशी मिनिटे आपण कधी म्हणतो का नाही, वजा साठ मिनिटे करा ह्याच्यातून, काय राहिलं? हे पाच, आठमधून सहा गेले दोन, हे पंचवीस मिनिटे. आणि हे एका साठ मिनिटाचं इकडे एक तासामध्ये रूपांतर झालं, अधिक करा, हे सात तास पंचवीस मिनिटे. उत्तर काय असेल? सात तास पंचवीस मिनिटे. सात तास पंचवीस मिनिटे असं हे उत्तर असेल. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न. नऊ चौरस मीटर म्हणजे किती चौरस सेंटीमीटर? आता आपल्याला माहिती आहे एका मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात. किती? शंभर सेंटीमीटर. आता इथं चौरस, चौरस म्हणजे काय? शंभर गुणिले शंभर, चौरस संख्या शंभरचा वर्ग. मग हे नऊ गुणिले शंभर कशामुळे घेतलं? हे सेंटीमीटर करायचे. एक एक चौरस मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर गुणिले शंभर सेंटीमीटर. मग नऊ गुणिले शंभर गुणिले शंभर करा, हे काय होईल? हे दोन शून्य, हे दोन शून्य, चार शून्य, नव्वद हजार चौरस सेंटीमीटर येईल. हे नव्वद हजार चौरस सेंटीमीटर हे उत्तर येईल. आलं? सोपा प्रश्न आहे एकदम. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक अकरा. एक घड्याळ तासाला तीन मिनिटे पुढे जाते. एका तासाला तीन मिनिटे पुढे जाते. सकाळी बरोबर आठ वाजता लावलेले घड्याळ दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजता किती वेळ दाखवेल? अगोदर किती तास होते बघा. आपण एकूण तास काढू. सकाळी आठ वाजता लावले म्हणजे हे आज सकाळी आठ वाजता लावले, बरोबर आहे. तर आपल्याला काय विचारले? दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजताचा वेळ विचारलाय. मग दुसऱ्या दिवशी किंवा उद्या सकाळी, दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी आठ वाजता, हे झाले चोवीस तास. आज सकाळी आठ ते उद्या सकाळी आठ किती तास झाले? चोवीस तास झाले. मग पहा, उद्या दुपारी बारा वाजता, बारा वाजेपर्यंत, आता या दोघाचं हे चार तास होते, आठ ते बारा चार. त्यानंतर उद्या दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत हे तीन तास. एकूण किती झाले? चोवीस आणि चार अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस. एकूण तास किती झाले? तर एकूण तास झालेले आहेत अठ्ठावीस तास झालेले आहेत. किती तास झाले तर एकूण? एकूण झाले तर अठ्ठावीस तास झाले तर, बरोबर आहे. मग आपल्याला इथं काय म्हणतंय, एका तासाला एका तासाला तीन मिनिटे पुढे, तर हे एकतीस तासाला किती मिनिटे पुढे जाईल? एकतीस गुणिले तीन करा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, त्र्याण्णव मिनिटे. त्याच्यातून साठ मिनिटे वजा करा, तेहतीस मिनिटे. हे तर साठ मिनिटाचा झाला एक तास. मग काय म्हणते, तीन वाजता किती वेळ दर्शवेल? त्यांनी एक तास तेहतीस मिनिटं पुढे गेले, हे तीन वाजलेत, त्याच्यामध्ये एक तास तेहतीस वजा करा, हे आधी अधिक करा, म्हणजे हे चार वाजून तेहतीस मिनिटे एवढी वेळ दाखवेल त्यांना. काय वेळ दाखवेल? चार वाजून तेहतीस मिनिटे एवढी वेळ दाखवेल. चार वाजून तेहतीस मिनिटे, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. वेळ काय दाखवेल त्यांना? चार वाजून तेहतीस मिनिटे एवढी वेळ घड्याळात दाखवेल. आलं, कळालं का? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही, किती सोपे प्रश्न आहेत. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लाईक करत चला, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं आलंय छान. पुढचा आणि आजच्या तासिकेतील शेवटचा प्रश्न काय आहे? एका पोत्यामध्ये चाळीस किलोग्रॅम गहू याप्रमाणे वीस गव्हाचे पोते, प्रत्येकी पन्नास किलोग्रॅम याप्रमाणे दहा पोते व प्रत्येकी तीस किलोग्रॅम याप्रमाणे सहा गव्हाचे पोते, हे सर्व गहू एकत्र करून वीस किलोग्रॅम वजनाचे पोते भरले तर किती पोते होतील? पहा, प्रश्न काय म्हणते बघा, चाळीस किलोग्रॅम गव्हाचे किती पोते येतं? वीस पोते येतं. हे किती झाले? आठशे किलोग्रॅम झाले. हे आलं का लक्षात? प्रत्येकी पन्नास किलोग्रॅम, हे पन्नास किलोग्रॅम दहा पोते, हे झाले पाचशे किलोग्रॅम झाले. त्यानंतर हे पन्नास किलोग्रॅमचं झालं. त्यानंतर काय म्हणते, प्रत्येकी तीस किलो, हे तीस किलोग्रॅमचे सहा गव्हाचे पोते, तीन संग अठरा, एकशे ऐंशी किलोग्रॅम. हे सर्व एकत्रित करायचे. करा एकत्रित, शून्य आठ, आठ आणि पाच तेरा आणि एक चौदा, एक हजार चारशे ऐंशी, एक हजार चारशे ऐंशी किलोग्रॅम झाले हे सगळे. आलं का लक्षात? त्यानंतर ते काय करायचे, गहू एकत्रित करून वीस किलोग्रॅम वजनाचे पोते भरायचे. म्हणजे एक वीस किलोग्रॅम बरोबर एक पोते. तर आपल्याला एक हजार चारशे ऐंशी किलोग्रॅमचे किती पोते होतील? एक हजार चारशे ऐंशी भागिले वीस, शून्य कटला शून्य कटला, बे एक बे, बे सत्ती चौदा, बे चोक आठ, चौऱ्याहत्तर पोते. वीस किलोग्रॅमचे किती पोते होतील? चौऱ्याहत्तर पोते होतील. आलं का लक्षात? प्रत्येकी वीस किलोग्रॅमचे चौऱ्याहत्तर पोते भरतील. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.